रेखा ही एक साधी पण सौंदर्यवान गृहिणी. अमितसोबत लग्नाला 10 वर्ष झाली होती. संसार चांगलाच चालला होता, पण जीवनात थोडी एक्साइटमेंट हरवली होती. अमितचा मित्र संदीप काही दिवस त्यांच्या गावात राहायला आला. तो तरुण, देखणा आणि थोडासा चंचल स्वभावाचा होता. रेखा आणि संदीप यांच्यात नकळत मैत्री झाली आणि हळूहळू ती अनैतिक नात्यात बदलली. संध्याकाळी अमित कामावर असताना संदीप घरात यायचा. रेखा आणि संदीपचे संबंध जवळीक गाठत गेले, पण काही शेजारी याकडे लक्ष देऊ लागले. समाजात चर्चा सुरू झाली. अमितला हळूहळू संशय येऊ लागला. त्याने एक दिवस ऑफिसवरून अचानक सुट्टी घेतली आणि घरी आला. त्याने रेखा आणि संदीपला एकत्र पाहिले. त्याचा विश्वास उद्ध्वस्त झाला. रागाच्या भरात अमितने संदीपवर हल्ला केला. तिथेच संघर्ष झाला आणि संदीपचा अपघाती मृत्यू झाला. अमितने स्वतः पोलिसात शरण घेतले. रेखा एकटी झाली. दोन मुलांच्या जबाबदाऱ्या तिच्यावर आल्या. समाजाने तिला स्वीकारले नाही. तिचं आयुष्य एक वेदनादायक आठवण बनून राहिलं. क्षणिक आकर्षणाने जीवनाचा नाश होतो. विश्वास आणि नात्यामध्ये पारदर्शकता हवी, नाहीतर सर्व काही उद्ध्वस्त होऊ शकते, असंच आपल्याला या कथेवरून लक्षात येतं. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच रहस्यमय कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.